बनावट नोटा प्रकरणी पुसदचे अजून तीन आरोपी झाले जेरबंद. पाच जून दोन हजार पंचवीस रोजी पुसद शहरात पाचशे रुपयांच्या नकली नोटा बनविण्याच्या प्रयत्नात असलेल्या चार आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने जेरबंद केल्याच्या घटनेने खळबळ उडाली होती. या घटनेच्या चार दिवसांपूर्वी म्हणजे एक जून दोन हजार पंचवीस रोजी मानोरा पोलिसांनी आर्णी पोलीस स्टेशन हद्दीत लहान मुलांच्या खेळण्याच्या पाचशे रुपयांच्या सात लाख रुपये किमतीच्या फुल टू फन नोटा देऊन त्या मोबदल्यात दोन लाख रुपये घेऊन फसवणूक करण्याच्या प्रयत्नात असलेल्या टोळीला जेरबंद केले. याच टोळीजवळून दरोडा टाकण्यासाठी उपयोगात आणल्या जाणारे साहित्य जप्त करण्यात आले. या टोळीतील अटकेत असलेल्यापैकी तीन सदस्य पुसद तालुक्यातील रहिवासी आहेत. प्राप्त माहितीनुसार एक जून रोजी आर्णी पोलीस स्टेशन अंतर्गत कोलवण गावच्या हद्दीत एका बंद धाब्यासमोर तीन दुचाकीवर आलेल्या सहा व्यक्तींनी दोन लाख रुपयांच्या मोबदल्यात पाचशे रुपयाच्या बनावट नोटाचे चौदा बंडल रक्कम रुपये सात लाख रुपये मानोरा तालुक्यातील व्यक्तीला देण्याची बोलणी केली. मात्र त्या व्यक्तीने आधीच मानोरा पोलिसांना याबाबत माहिती दिल्याने पोलिसांनी रॅकेटला रंगेहात पकडण्यासाठी संबंधित व्यक्तीला विश्वासात घेऊन सापळा रचला आणि ठरल्याप्रमाणे वरील घटनास्थळी सहा व्यक्ती आले. पोलिसांना इशारा मिळताच रेड टाकली असता दोन जण घटनास्थळावरून फरार झाले, तर चार जणांना पोलिसांनी अटक करून त्यांच्याजवळून सात लाख रुपयाच्या फुल टू फन या बनावट नोटांच्या बंडलसह मोटरसायकल, मोबाईल, इलेक्ट्रिक सामान, चाकू, लोखंडी रॉड, चटणीच्या पुड्या आदी दरोडा टाकण्यात उपयोगी पडणारे साहित्य जप्त केले. अटक करण्यात आलेल्या चार आरोपीपैकी संतोष साहेबराव पवार, साईनाथ नामदेव सोळंके, जयदेव विजय सोळंके हे तीन आरोपी पुसद तालुक्यातील ज्योतिनगर घाटोडी येथील रहिवासी असून जुनेद खान रियाज खान पठाण राहणार हदगाव, जिल्हा नांदेड येथील रहिवासी आहे. अन्य दोन जण फरार झाले. सहा आरोपी विरुद्ध कलम तीनशे अठरा चार, तीनशे दहा चार, तीनशे दहा पाच बी एन एस दोन हजार तेवीस नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मानोरा ठाणेदार प्रवीण शिंदे यांच्या मार्गदर्शनात A P I Pradeep Allapurkar, P S I Abhijit Ware, Vijay Ajmire, जमादार राहुल जयसिंगकार, पोलीस शिपाई मनीष अगलदरे, शेख फिरोज यांनी कारवाई केली. त्यांना आर्णी पोलिसांचे सहकार्य मिळाले.